Analyse the previous year's question papers. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करा. UPSCच्या मार्गदर्शनामधील सगळ्यात जास्त वेळा दिला जाणारा हा सल्ला आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या अभ्यासाला सुरुवात करता, एखाद्या पोस्ट होल्डरला किंवा मार्गदर्शकाला भेटता, पहिली गोष्ट तुम्हाला ते सांगतील, पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा. तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता, काही दिवसानंतर तुम्हाला एक फील येतो की आपला अभ्यास मे बी योग्य दिशेने चालला नाही आहे. आपण जे वाचतोय ते आणि परीक्षेला जे अपेक्षित आहे ते याच्यामध्ये कुठेतरी विसंगती आहे. दुर्दैवाने पहिल्या किंवा दुसऱ्या अटेम्प्टला काही विद्यार्थी फेल होतात, ते माझ्यासारख्याकडे येतात. मी त्यांना पहिला हाच प्रश्न विचारतो की तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही एक दोन वर्ष जो अभ्यास करताय तोच UPSCला पाहिजे? ती जी विसंगती आहे ती कशामुळे तयार होते? तर UPSCच्या प्रश्नपत्रिकांचं analysis जर आपण नीट नाही केलं तर ही विसंगती तयार होते. हे सगळ्यात जास्त वेळा दिला जाणारा हा जो सल्ला आहे की analysis करा, analysis करा, म्हणजे नक्की काय करा? मला असं वाटतं की याच्याविषयी आजही आपण शुअर नसतो. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून analysis करायचं म्हणजे नक्की काय करायचं याची आपण चर्चा करणार आहोत. हे analysis नक्की कसं करायचं हे समजून घेण्याच्या पूर्वी आपण पूर्वी काही विचारलेले प्रश्न बघूयात. सुरुवातीला एक दोन तीन मुख्य परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आपण गो थ्रू करूयात. What were the major political, economic and social developments in the world which motivated the anti-colonial struggle in India? On 23rd June 1757, Middle Ages of India ended and her modern age began. Comment. An athlete participates in Olympics for personal triumph and nation's glory. Victors are showered with cash incentives by various agencies on their return. म्हणजे ऑलिम्पिक्समध्ये जेव्हा भारताचे ॲथलीट पार्टिसिपेट करतात ते कशाकरता करतात? तर पर्सनल ट्रायम्फसाठी, स्वतः विजय मिळवण्यासाठी किंवा नॅशनल ग्लोरीसाठी ते करतात. आणि जेव्हा विजेते परत येतात तेव्हा सरकार आणि इतर बऱ्याचशा संस्था त्यांच्यावरती बक्षिसांची खैरात करतात. Discuss the merit of state sponsored talent hunt and its cultivation as against the rationale of a reward mechanism as encouragement. म्हणजे इथे आपल्याला दोन मार्ग आहेत. एक म्हणजे जे आता आपण सध्या करतो की जे विजेते असतात त्यांच्यावरती आपण बक्षिसांची खैरात करतो आणि त्यांना आपण प्रोत्साहन देतो. हे करावं की ते जेव्हा तरुण असतील तेव्हाच एखादी टॅलेंट हंट घ्यावी, त्याच्यातनं ज्यांना बक्षिसं विजेते जे होऊ शकतात, ज्यांना पदकं मिळू शकतात अशांना सिलेक्ट करावं आणि त्यांना ट्रेनिंग द्यावं. तर ह्या दोनपैकी नक्की कुठल्या मार्गाचा आपण अवलंब केला पाहिजे? Should the premier institutes like IITs, IIMs be allowed to retain premier status, allowed more academic independence in designing courses, and also decide mode or criteria of selection of students? Discuss in the light of growing challenges. हे जेव्हा आपण प्रश्न बघतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की यातले काही प्रश्न ट्रॅडिशनल टॉपिक्सवरती आहेत, काही प्रश्न करंटवरती आहेत, काही प्रमाणात थोडीशी ऑब्जेक्टिव्हिटी पण आपल्या लक्षात येते, काही ठिकाणी अनालिसिस आहे, काही ठिकाणी ते आपल्याला ओपिनियन विचारलेलं आहे. ह्या सगळ्याचं बारकाव्याने अनालिसिस करणं अतिशय गरजेचं असतं. जर आपण प्रिलिम्सच्या प्रश्नावरती नजर टाकली, the people of India agitated against the arrival of Simon Commission. Simon Commission आल्यावर भारतीयांनी त्याच्या विरुद्ध एक आंदोलन चालू केलं. का चालू केलं? त्याच्या आपल्याला चार कारणं त्यांनी दिली होती. त्याचं नक्की कारण कुठलं होतं हे आपल्याला विचारलेलं आहे. दुसरा एक प्रश्न बघितला, काही वर्षांपूर्वी भारताने अग्नी 4 मिसाईल लॉन्च केलं. त्याच्याविषयी त्यांनी 3 स्टेटमेंट्स दिली होती आणि त्यापैकी नक्की बरोबर कुठली होती हे आपल्याला विचारलेलं आहे की सरफेस टू सरफेस मिसाईल आहे का, किंवा याच्यामध्ये लिक्विड प्रॉपेलंटचा वापर इंधन म्हणून केला जातो का, याच्यामधनं 7500 किलोमीटर वर 1 टनाचा न्यूक्लिअर बॉम्ब वाहून नेला जातो का, इत्यादी. आता हे जेव्हा आपण प्रश्न बघतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की अतिशय विविध प्रकारचे हे प्रश्न आहेत. याचं अनालिसिस कसं करायचं हे आता आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा अनालिसिस करण्याला चालू करण्यापूर्वी तुम्ही पूर्वीच्या प्रश्नपत्रिका UPSCच्या वेबसाईटवरनं डाउनलोड करून घ्या, पूर्व आणि मुख्य दोन्हीच्या. प्रत्येक प्रश्न पहिल्यांदा मोठ्याने वाचा. हा जेव्हा प्रश्न तुम्ही मोठ्याने वाचाल त्यानंतर पहिली गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे की तो प्रश्न मेन्सच्या सिलेबसशी लिंक करायचा. आयदर तो मेन्सचा असेल किंवा तो प्रिलिम्सचा प्रश्न असेल, प्रिलिम्सचा प्रश्न सुद्धा तुम्ही मेन्सच्या सिलेबसशीच लिंक करा. उदाहरणार्थ आपण मगाशी मेन्सचे प्रश्न बघितले, त्याच्यामध्ये एक प्रश्न हा प्लासीच्या लढाईशी होता. तो प्रश्न सरळ सरळ आधुनिक भारताच्या सिलेबसशी लिंक होऊ शकतो. प्रिलिम्सला विचारलेला एक प्रश्न सायमन कमिशन एज्युकेशनशी संबंधित होता, तोही प्रश्न तुमच्या मॉडर्न इंडियाच्या सिलेबसशी लिंक होऊ शकतो. अशा प्रकारे ते झाल्यानंतर हा प्रश्न सिलेबसच्या एका किंवा 2-3 अंगांशी संबंधित आहे का हे आपल्याला बघितलं पाहिजे. उदाहरणार्थ अग्नी 4 ह्या मिसाईलवरचा प्रश्न जो आहे हा एकाच वेळेला इंटरनल सिक्युरिटीशी संबंधित आहे, त्याचप्रमाणे तो सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी सुद्धा संबंधित आहे, त्याचप्रमाणे भारत चायना संबंधांवर त्याचा थेट परिणाम होणार आहे, म्हणजे याचा अर्थ तो प्रश्न इंटरनॅशनल रिलेशनशी सुद्धा संबंधित आहे. जो प्रश्न आपण ऑलिम्पिक पदक विजेत्यांविषयी विचारला होता तो प्रश्न सोशल त्याचप्रमाणे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटशी संबंधित आहे. हे झाल्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे किंवा पुढचा आयाम जो आहे की फॉर how many words हा मुख्य परीक्षेचा प्रश्न नक्की किती शब्दांसाठी विचारलेला आहे हे आपल्याला बघायला पाहिजे. परीक्षेमध्ये एखादा प्रश्न समजा 200 शब्दांना विचारलेला असतो, पण त्या एकाच प्रश्नामध्ये काही वेळेला उपप्रश्न असतात, 2 उपप्रश्न असतील तर मग साधारणतः एक उपप्रश्न 100 शब्दांसाठी, ह्या प्रकारे आपण त्याचं analysis केलं पाहिजे. तो किती मार्कांना विचारलेला आहे हेही आपण बघितलं पाहिजे. तो प्रश्न ऑब्जेक्टिव्ह आहे की अनालिटिकल आहे. परीक्षा कधी कधी असं वाटतं आपल्याला की फक्त अनालिटिकल परीक्षा आहे, तसं नाहीये. ज्याच्याकडे चांगली ऑब्जेक्टिव्हिटी असते तोच माणूस चांगला analysis करू शकतो. उदाहरणार्थ प्रिलिम्सला आपल्याला असं वाटतं की प्रश्न फक्त ऑब्जेक्टिव्ह असतात, पण असं नाही आहे. सायमन कमिशनवरचा प्रश्न हा पूर्णपणे अनालिटिकल प्रश्न आहे, पण त्याच वेळेला अग्नी 4 मिसाईलवरचा प्रश्न मात्र आपल्याला बऱ्यापैकी ऑब्जेक्टिव्ह दिसतो. जो आपण पहिला प्रश्न बघितला की भारतामधली वसाहतवाद विरोधी चळवळ जी होती त्याच्यावरती जगातल्या कुठल्या घटनांचा परिणाम झाला, कुठल्या घटना ही ऑब्जेक्टिव्हिटी आहे आणि तो कसा झाला हे मात्र अनालिसिसचा भाग आहे. हे झाल्यानंतर तो प्रश्न ट्रॅडिशनल आहे की करंट आहे हा प्रश्न स्वतःला विचारा. ते झाल्यानंतर या प्रश्नामध्ये ओपिनियन विचारलेला आहे की नाही हे बघा. फॉर एक्झाम्पल ऑलिम्पिकवरचा जो प्रश्न होता त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं थेट ओपिनियन विचारलेलं आहे, हा मार्ग घ्यायचा की तो घ्यायचा. प्रत्येक प्रश्नामध्ये UPSC analyse, criticise, discuss, explain अशा प्रकारचे वेगवेगळे टेलवर्ड्स वापरत असतं. पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा analysis केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की 40 प्रकारचे वेगळे वेगळे हे टेलवर्ड्स UPSC विचारतं. त्या प्रत्येक टेलवर्डचा नक्की अर्थ काय आहे हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे, कारण त्याप्रमाणे उत्तरामध्ये तुमच्या बदल होणार आहे. ह्या प्रत्येक प्रश्नामध्ये डेप्थ ऑफ नॉलेज किती एक्सपेक्टेड आहे हे आपण त्याच्यावरती कॉमेंट करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ अग्नी 4 वरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं फ्युएल कसं आहे, त्याची रेंज कशी आहे, तर किती नक्की टनाचा बॉम्ब ते वाहून नेणार आहे, तर हा डेप्थचा प्रश्न आहे. त्या कंपॅरिझनमध्ये सायमन कमिशनवरचा जो प्रश्न आहे तो मात्र बऱ्यापैकी साधा सरळ प्रश्न आपल्याला दिसतो.
जेव्हा आपण मागच्या प्रश्नपत्रिकांचे analysis करतो तेव्हा प्रत्येक प्रश्नासाठी हे एवढे आयाम आहेत ते आपण लक्षात ठेवावे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे क्वेश्चन पेपरचं जेव्हा तुम्ही analysis कराल तेव्हा काहीही लिहू नका, फक्त ब्रेनस्टॉर्म करा. प्रत्येक प्रश्न स्वतःशी मोठ्याने वाचा आणि तो वाचल्यानंतर आत्ता मी सांगितले त्याप्रमाणे प्रत्येक प्रश्न स्वतःला विचारा. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा analysis कराल तेव्हा मे बी 50% प्रश्नांचा तुम्हाला अर्थही कळणार नाही. तुम्हाला वाटेल की अरे ही परीक्षा मला जमेल की नाही जमणार, पण जसजसा तुमचा अभ्यास वाढत जाईल तसतसं तुम्हाला ह्या प्रश्नाचा निश्चित अर्थ कळायला सुरुवात होईल. UPSCला तुमच्याकडे नक्की काय पाहिजे हे तुम्हाला स्वतःला समजायला सुरुवात होईल आणि तुमची कम्फर्टेबिलिटी वाढत जाईल. खरं तर आपला अभ्यास योग्य मार्गाने चालू आहे की नाही हे कोणाला कळतं? हे आपल्यालाच कळतं. आपण जेव्हा एखाद्या टॉपिकचा अभ्यास करतो आणि जेव्हा त्याच टॉपिकवरती पूर्वी विचारलेले प्रश्न आपण गो थ्रू करतो आणि आपल्याला असा एक फील येतो की अरे हा, मला जमेल हे, ते जेव्हा फील तुमच्यामध्ये येईल तेव्हा तुम्ही योग्य मार्गावरती आहात हे समजून घ्या.